या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेदरम्यान पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह डीसीपी, एसीपी यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी बाळगण्यात आली होती. यामुळं सुरळीतपणे ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वच केंद्रावर कडेकोट बंदोबस्त तैनात होता, तर संवेदनशील मतदान केंद्रांवर सज्जड आणि तगडा पोलीस बंदोबस्त दिमतीला होता. काही ठिकाणी सकाळच्या सत्रात झालेला गोंधळ आणि काही प्रभागात पसरलेला तणाव या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अतिशय चोख निवेदनाद्वारे बंदोबस्त ठेवलेला होता. डीसीपी, एसीपी यांच्यासह पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा, त्याचप्रमाणे सर्वत्र करडी नजर आणि खडा पहारा होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जादा पोलिसांची कुमकही तैनात करण्यात आली होती. अभेद्य सुरक्षा कवच असल्यामुळं मतदान प्रक्रिया शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पडली.